हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. तर आजची आपली रेसिपी आहे पायनॅपल शिरा. सध्या बाजारामध्ये पायनॅपल भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे. तर आज आपण पायनॅपल शिरा बनवतोय. तर त्यासाठी रवा अगोदर भाजून घ्यायचा आहे, तूप न टाकता भाजून घ्यायचा आहे. नंतर कढईमध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. एका बाजूला ड्रायफ्रूट जे काय असेल तुमच्याकडे त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आणि अननस जो आहे त्याचे पण तुकडे तुकडे एकदम बारीक करून घ्यायचे पायनॅपलचे. आता ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे, नंतर याच्यामध्ये पायनॅपल जे बारीक कट करून घेतलेले आहे ते टाकायचे. इथं थोडासा फूड कलर वापरणार आहोत. तुमच्याकडे फूड कलर नसेल तर थोडीशी हळद टाकू शकता, थोडासा पिवळा कलर येण्यासाठी. आता बघा ड्रायफ्रूट्स टाकले, त्याच्यानंतर मी इथं पायनॅपल टाकून घेतलेले आहेत. आता व्यवस्थित असं भाजून घ्यायचं, थोडंसं झाकण ठेवायचं आणि मग परतून घ्यायचं थोडंसं. आता हे थोडं शिजलं पाहिजे, कारण ते कच्चं वगैरे राहिलं तर परत प्रॉब्लेम होईल. त्याच्यापेक्षा थोडंसं शिजवून घ्यायचं पायनॅपल. नंतर याच्यामध्ये कढईमध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि थोडंसं उकळून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने आपल्याला उकळून घ्यायचं. आता ह्याच्यात तुम्ही फूड कलर टाकून घेऊ शकता किंवा फूड कलर नसेल तर थोडीशी हळद टाकायची आणि हे उकळलं व्यवस्थित, जसं आपण नेहमी जसं शिरा बनवतो तसंच बनवायचं आहे. आता उकळलं की याच्यामध्ये रवा ॲड करायचा आणि मिक्स करून घ्यायचा आहे. आता हा फूड कलर मी नवीनच आणलेला होता, त्याच्यामुळे त्याच्यामधून निघत नव्हतं, व्यवस्थित असं पॅकेट उघडलं नव्हतं मी. तर थोडासा कलर मी इथं ॲड केला. आता याच्यात आपल्याला रवा ॲड करायचा आहे जो आपण भाजून घेतलेला आहे. मिक्स करून घ्यायचा आहे. साखर आपण शेवटी टाकणार आहोत. थोडंसं शिजवून घ्यायचं. बघा आता फायनली मी इथं कलर टाकून घेतला, कारण ते उघडच नव्हतं पॅकेट त्याच्यामुळे. आता हे चांगलं उकळलं पण केलेलं आहे. तर आता रवा टाकायचा, वाफ काढायची चांगली, सगळं मिक्स करायचं. रवा टाकताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची, नाही तर सगळ्या गुठळ्या होतात रव्याच्या, त्यासाठी. आता पाहू शकता मी इथं रवा ॲड केलेला आहे. आता मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं सगळ्यात मेन म्हणजे काय होईल, हा जो रवा आहे ना तो डबल होईल. हा पण दुधामध्ये बनवलेला नाही आहे, तर आपण पाण्यामध्येच शिजवलेला आहे रवा. चव म्हणाल तर अप्रतिम होती. एकदा तरी नक्कीच ट्राय करा जर कधी खाल्ला नसेल किंवा केला नसेल तर. आता बघा डबल झालेला आहे हा रवा शिजून, कारण व्यवस्थित असा तो शिजला गेला आहे, फुगला गेलेला आहे, तर छान झाला आहे तो. आता याच्यात आपण आता अंदाजाने साखर टाकणार आहोत. आता मी तर अंदाजाने साखर टाकून घेतली, कारण कोणाला गोड आवडतं कोणाला आवडत नाही, त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे बघा मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपला मस्त असा पायनॅपल शिरा तयार झालेला आहे. चवीला अप्रतिम अशी भन्नाट आपली आजची रेसिपी आहे. कमी साहित्यात तयार होते आणि पायनॅपल खाताना आपल्याला ते जिभेला काटे टोचल्यासारखं होतं, त्याच्यापेक्षा आपण शिरा बनवून खाऊच शकतो. बघा मस्त आपला इथं शिरा तयार झालेला आहे. तर या तुम्ही पण खायला आणि येताना सबस्क्राईब करा बरं का. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्व.